श्रीरामपूर तालुक्यात राजकीय घडामोडी, असंख्य कार्यकर्त्यांनी केला राष्ट्रवादी पार्टीच्या या गटात पक्षप्रवेश, तर आमदार कानडे साहेबांच्या प्रचारार्थ भव्य रॅली काढत केला पक्षप्रवेश. सचिन ब्राह्मणे यांची माहिती बघा सविस्तर न्यूज NMP वर. नमस्कार प्रेक्षकांनो, न्यूज NMP मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आज आपण बातमी होणार आहोत ती श्रीरामपूर तालुक्यातली आणि बातमी आहे ती राजकीय क्षेत्रातून. प्रेक्षकांनो, महाराष्ट्रात निवडणुकीच्या रिंगणात विविध तालुक्यात विविध उमेदवार उभे आहेत आणि या उमेदवारांना पाठिंबा देण्यासाठी, निवडणुकीत भरघोस मतांनी निवडून आणण्यासाठी विविध घडामोडी आपण बघत आलेलो आहोत. आज याच निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर श्रीरामपूर तालुक्यात गायकवाड वस्ती येथे बौद्ध समाजातील काही कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गटात पक्षप्रवेश केला आहे. आमदार कानडे साहेबांच्या प्रचारार्थ भव्य अशी रॅली काढण्यात आली. तर आमदार कानडे यांच्या समर्थनात आणि पक्षप्रवेश केल्याबद्दल यावेळी राष्ट्रवादीचे नेते अरुण पाटील नाईक, शरदजी नवले, अभिषेक खडांगळे, भाऊसाहेब तेलोरे, साळवीदादा, RPI नेते विशाल सुरडकर, असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. तर सर्व समाजाचे तथा उपस्थितांचे आभार जय भीम आर्मीचे जिल्हाध्यक्ष सचिन ब्राह्मणे यांनी मानले. सचिन ब्राह्मणे यांनी हा पक्षप्रवेश का केला, यासाठी काय मत व्यक्त केलं आहे, बघा न्यूज NMPच्या माध्यमातून.
आज आम्ही सर्वजण या गायकवाड वस्तीच्या ठिकाणी आलेलो आहोत. महत्त्वाची गोष्ट म्हणजे गेल्या 20 वर्षापासून काँग्रेस पक्षाने या गायकवाड वस्तीच्या फक्त मतासाठी वापर केलेला आहे. ज्या ज्या वेळेस या गायकवाड वस्तीमध्ये समाजावर कुठल्या प्रकारचा अत्याचार झाला तर त्या ठिकाणी आम्ही फुलेशाहू आंबेडकर चळवळीचे सर्वच कार्यकर्ते या ठिकाणी येऊन या संपूर्ण परिसरामध्ये न्याय देण्याचा या ठिकाणी आजपर्यंत प्रयत्न केलेला आहे. महत्त्वाची मला एक आनंदाची गोष्ट यामध्ये सांगावीशी वाटती का या वस्तीतील सर्वच जे आमचे फुलेशाहू आंबेडकर चळवळीमधले जेवढे कार्यकर्ते ते सर्वजण एकत्रित झालेत आणि सर्वांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये म्हणजेच कानडे साहेबांच्या पाठीशी उभा राहण्याचा जो निर्णय घेतला त्याबद्दल मी प्रथमतः सर्वच कार्यकर्त्यांचे या ठिकाणी आभार मानतो. भविष्यामध्ये कानडे साहेबांच्या माध्यमातून त्याचप्रमाणे अभिषेक दादा खंडागळे आहेत, आमचे शरदजी नवले साहेब आहेत, भाऊसाहेब अरुण पाटील नाईक आहेत, भाऊसाहेबजी तेलोरे आहेत, आमचे साळवेदादा आहेत, अनेक कार्यकर्ते आपल्या परिसरामध्ये. हे बघा, मी या माध्यमातून आणि या ठिकाणच्या कार्यकर्त्यांचे आणि माझे एकदम घरचे संबंधित आजपर्यंत आपला फक्त यूज झालेला आहे. आपण सर्वांनी येत्या 20 तारखेला आपल्याला जे काय आपल्यावर, आपल्या कुटुंबावर जे काही 20 वर्षामध्ये आपल्याकडे ज्या काँग्रेस पक्षाने लक्ष दिलं नाही त्यांना धडा शिकवण्यासाठी, जसं आम्ही दत्तनगर टिळकनगरमध्ये हाच एक परिसर आपला, त्या भागामध्ये आम्ही सर्वांनी एकच निर्णय घेतलेला आहे. आता ह्या काँग्रेसला 20 वर्षामध्ये यांनी जे आपल्या समाजाचं शोषण केलेलं आहे, जे आपल्या समाजामध्ये आजपर्यंत आपले फक्त मताचा वापर केला, ही मोठी संधी आज आपल्याला आलेली. यांना मुळापासून उपटून या काँग्रेसला या तालुक्यातून आपल्याला नष्ट करायचं, तरच आपला फुलेशाहू आंबेडकर चळवळीतला समाज हा पुढच्या टायमाला, इथून पुढच्या टायमाला आपले लेकरं आणि आपण या समाजामध्ये ताटमानाने फिरू शकतो. ही मोठी संधी या ठिकाणी आपल्याला मिळाली आहे.